है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है. है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है.
जीवनामध्ये त्यांनी अखंड ऊन तहान त्या ठिकाणी पावसाचा थेंब बघितलेले असे गुरुवर्य तुम्हाला लाभलेले आहेत. म्हणून तुम्ही तुमच्या गुरुवर्यांसाठी टाळ्यांचा आवाज वरती हात करून व्हावा. याच्यासाठी सांगितलं मित्रांनो मी, कारण गुरुविना ज्ञान नाहीये, गुरुविना काहीच नाही. गुरु सुद्धा त्या ठिकाणी ज्या वेळेला रामायणामध्ये, शास्त्रामध्ये, धर्मामध्ये सर्व काही दाखवलेलं आहे की गुरु सुद्धा, आपला देव सुद्धा विद्यार्थी म्हणून गुरुकडे शिकायला गेले होते. जर राम त्या ठिकाणी वनवासात जाऊन त्या ठिकाणी त्यांनी बघितलं, सरांनी आत्ताच तुम्हाला सांगितलं की तुम्ही जर झाड त्या ठिकाणी लावलं तर ते फळं फुलं तुम्ही स्वतः खाऊ शकता, विकू शकतात, बांबूवरती ड्रॉइंग करून तुम्ही विकू शकतात. पण ज्या वेळेला राम लक्ष्मण जे वनवासात गेले त्यांना खायला अन्नधान्य नव्हतं, ते फळ फुल त्या ठिकाणी जे कंदमुळ त्यांनी ते खाल्ले आणि आपले बारा वर्ष आयुष्यातले काढले. म्हणून त्या ठिकाणी झाडं लावण्याचं तात्पर्य सर तुम्हाला एवढं आवर्जून का सांगतायत, कारण की तुम्ही सर्वजण या धर्तीसाठी आपल्या सर्वांचं देण्याचं एक कर्तव्य आहे आणि स्वतः या वाहून जायचं आहे. सर्वजण त्या ठिकाणी आज ना उद्या प्रत्येकाला जायचं आहे, प्रत्येकाची वाट मात्र कोणी थांबू शकत नाही आणि अडवू शकत शकत नाही. तर यासाठी आपल्याला काहीतरी या ऋणी आहे, या धरतीचं, या मित्राचं, या प्राणी मात्रांचं, या, या सर्व सृष्टींचं आपल्यावर कर्ज आहे, ते आपल्याला देणं आहे, ते द्यावं. मग देण्यासाठी मार्ग हा वेगवेगळा आहे. त्यासाठी सरांनी सांगितलं की पुस्तकाचं त्या ठिकाणी वाचायला, जर तुम्ही वाचाल तर वाचाल, वाचला तर वाचाले, अन्यथा त्या ठिकाणी वाहाल, है की नाही? नाही तर आला हेला जन्माला, पाणी वाहता वाहता मेला, असं अभंगाने संतांनी आपल्याला खूप त्या ठिकाणी वाणीमधून आपल्याला कर्तव्य त्यांनी सांगितलेलं आहे. कीर्तनातून, भजनामधून किंवा प्रवचनामधून अवैध मार्गाने आपल्याला कळवलेलं आहे. परंतु आपण काय करतो, कधी कधी दोन कानं याच्यासाठी म्हणतो, एका एकानं ऐकायचं आणि दुसऱ्यानं सोडावं, असं कधीही कोणी करू नका. म्हणून त्या ठिकाणी गुरुजनांसाठी कर लो दूर प्रभु मेरे मन में अंधेरा है, जब से तेरी लगन लगी हुआ मन में सवेरा है, इतना बता दो गुरु कि मेरी मंजिल है कहाँ, मुझे ले चलो वहाँ जहाँ ज्ञान का डेरा है. खरंच त्या ठिकाणी संतांनी सुद्धा आपल्याला पूर्वजांपासून सांगत आलेले आहेत आणि आपल्या आईवडील सांगतात, समाज सांगतात, शासन सांगतं, घरोघरी आपल्याला प्रत्येक लोक सांगत आहात. हे कुणासाठी? कारण की त्यांनी आधी खूप पावसाळा खाल्लेला आहे. म्हणून आपल्याला ह्या पावसाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला गरमी होते, मला सुद्धा गरम होते. म्हणून तुमच्यासाठी मी आता एका ठिकाणी दोन शब्द बोलले, पुन्हा मी ते बोलतो. उन्हातानात जातोया, रानावनात फिरतोया, गोटभर पाण्यासाठी पाय जमिनीवर भाजतोया, या जीवाचं उन्हात नाही भरोसा उरलया. लक्षात घ्या मित्रांनो, जीवनामध्ये जगत असताना त्या ठिकाणी कोणी कुणाचा नाही, म्हणून आपलं अस्तित्व आपल्या उभं राहण्यासाठी आपल्याला सांगायचं आहे. पुन्हा मी तुम्हाला कवितेच्या माध्यमातून सांगतो या ठिकाणी. सेन्या मातीची चूल भरी चटणी भाकर, ओ सेन्या मातीची चूल भरी चटणी भाकर, गर्व कशाला रे भल्या माणसा, तुझा नि माझा रे नाही भरोसा, तुझा नि माझा रे नाही भरोसा, गर्व कशाला रे भल्या माणसा. खरंच त्या ठिकाणी जीवनामध्ये जगत असताना आपल्या त्या ठिकाणी अभिमान आणि आपल्याला गर्व नसावा. आपल्याला वाटतं त्या ठिकाणी की मला अभिमान आहे, मी असा आहे, मी तसा आहे, मी तो आहे, आहे. नका रे. अरे हा देह तुझा नाहीये, हा देह तुझा नाहीये, माझा नाहीये, हा क्षणिक त्या ठिकाणी एक कालखंड आहे, एक स्वप्न आणि इतिहास म्हणून राहून जात असतो. म्हणून आपल्याला पेरायचं, जसं पेरलं तसं उगत असतं. मित्रांनो, तुम्ही येणाऱ्या पिढीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी आपलं तुमचं नाव तुम्ही उज्ज्वल करणार आहे. पण तुमचं करत असताना लक्षात घ्या, डॉक्टर बा अब्दुल कलाम यांचा जर तुम्ही विचार केला त्या ठिकाणी त्यांचे गुरूंची एक परिस्थिती होती. ते एका घरामध्ये राहत होते. त्या ठिकाणी ते घरात मालकाने त्यांना काढून टाकलं होतं. काढल्यानंतर त्यावेळी त्या ठिकाणी अब्दुल कलामना कळालं, ते स्वतः त्या ठिकाणी आलेत आणि एवढा मोठा ताफेचा त्या ठिकाणी गाड्यांचा गजा बघितला तर घर मालक आणि गाव पूर्ण घाबरायला लागलं, नेमकं झालं काय. आणि नंतर कळालं आणि ते डॉक्टर आपले अब्दुल कलाम यांनी त्या गुरूंचं त्या ठिकाणी चरणी माथा ठेवून त्यांना माफी मागितली. आणि ज्यावेळी कळालं घर मालकाला की एवढे मोठे हस्ती आहे, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं त्या ठिकाणी गुरु हा आपल्या विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी आणि देशासाठी आपल्या रक्ताचं वाण आणि वाटत असतो. या जगामध्ये प्रत्येक जण म्हणतो, डॉक्टर म्हणतो की आजारी पडला पाहिजे, मेडिकलवाला म्हणतो की काहीतरी खराबी झाली पाहिजे, विकणारा म्हणतो याचं संपलं पाहिजे, चांभार म्हणतो याचा बूट तुटला पाहिजे, टेलर म्हणतो याचे कपडे तुटले म्हणजे फाटलेले पाहिजे.
प्रत्येक जण सांगतो काही ना काही त्याचा उद्देश असतो, पण शिक्षक असा एक प्राणी आहे वेगळा की तो म्हणतो की माझा विद्यार्थी हा माझा पुढे दिसला पाहिजे. कारण की बापासारखा हा शिक्षक असतो. बाप म्हणतो जे मी पाहिलं नाही ते माझ्या लेकरांना पाहावं, म्हणून लेकराला बाप काय करतो, खांद्यावर ठेवतो. आणि आई काय म्हणते, मी जे पाहते ते माझ्या लेकरांना पाहावं. म्हणून आई आणि बाप आणि गुरुमध्ये फरक असेल तर आपण स्वतः त्यातनं कळायचं असतं. पाणी पिल्याशिवाय आपल्याला कळत नाही की तहान कशी भागितली जाते, मेल्याशिवाय स्वर्ग कळत नाही. तसंच त्या ठिकाणी गुरुच्या चरणी स्वतःला वाहिल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. म्हणून जर लक्षात ठेवलं त्या ठिकाणी, केवळ माय बापा काशी, गुरु के चरणों में तेरा जब मन होगा तब ही सफल तेरा जीवन होगा. लक्षात ठेवा त्या ठिकाणी आज आपल्या त्या ठिकाणी केंद्र प्रमुख आपल्यासाठी ज्याप्रमाणे महा महाभारतामध्ये अर्जुनाचे त्या ठिकाणी सारथी आणि जे झाले होते ते श्रीकृष्णजी, श्रीकृष्ण त्या ठिकाणी त्यांना सारथी होते म्हणून त्या ठिकाणी महाभारताचा विजय झाला. त्या ठिकाणी तुमच्या शाळेला असे केंद्र प्रमुख लाभलेला आहेत म्हणून त्या ठिकाणी कान्याकोपऱ्यामध्ये जंगलामध्ये ते सर मला घेऊन जात आहेत आणि मी नेत नाहीये त्या ठिकाणी, तो पिता परमेश्वर नेत आहे त्या ठिकाणी. हे कार्य आणि कर्तव्य त्या ठिकाणी तो देव आपल्याला माणसांच्या रूपामध्ये करून घेत आहे. म्हणून आपण जिथं आहोत ते त्या ठिकाणी देव परमेश्वर आहे. आपले आई आई असेल, वडील असेल, या क्षणी जिथं तुम्हाला काही दिसत असेल तिथं देव आहे म्हणून मानायलाच पाहिजे. जर बाप आहे तर आई आहे, जर सूर्य आहे तर चंद्र आहे, रात्र आहे तर दिवस आहे, आणि जर जीवन आहे तर मृत्यू आहे, सत्य आहे तर असत्य आहे. म्हणून आपल्याला मानणं हे गरजेचं आहे. केल्याशिवाय आपल्याला दिसणार नाही. म्हणून तुम्हाला आधी मेहनत करावी लागेल, चांगला अभ्यास करा. या शाळेत तुम्ही स्वतःची इमारत स्वतः उभा करा. कारण की विद्यार्थी तुम्ही आजची पिढी आहेत, पण उद्याची पिढी तुम्ही त्या ठिकाणी मंत्री बनू शकतात, सायंटिस्ट बनू शकता, तुम्ही रिसर्च बनू शकता, काहीही बनू शकता. आणि त्यावेळी तुम्हाला वाटलं की माझी पगार माझी सर्वांनी एकत्र करून मोठी बिल्डिंग उभारी की आपल्या ह्या तालुक्यामध्ये गावामध्ये एवढी सुंदर बिल्डिंग व्हावी की येणाऱ्या पिढीला त्या ठिकाणी मोठा नवीन इतिहास घडला पाहिजे. या सर्व सरांचं म्हणण्याचं कारण असं आहे की आमच्या विद्यार्थ्यांना काही करावं म्हणून सरांनी मला सांगितलं होतं की सर आमच्या विद्यार्थ्यांना काहीतरी पुस्तकांचा काहीतरी विवेक करा. तर मी समाजामध्ये आव्हान केलं होतं की जर तुमच्याकडे शाळेच्या मुलांचे काही घरातले काही पुस्तक असेल, बॅगा असेल, तुम्हाला वाटतं ते मी घरात ठेवून कंटाळलो, मला फेकायचं आहे किंवा रद्दीत द्यायचं आहे, तर विनंती माझी की तुम्ही रद्दीत देऊ नका, फेकू नका. कंटाळले असेल तर मला फोन करा, मी तुमच्या घरापर्यंत येतो आणि पुस्तकं जमा करतो. कपडे असेल ते द्या, जे काही तुम्हाला वाटतं टाकावं असेल ते फक्त माझ्याकडे द्या, मी तयार आहे. तुम्हाला त्याने भंगारच्या रूपात मी देण्याचा प्रयत्न करेन. पण मायबाप हो, ज्या लोकांनी मला आव्हान दिले, माझ्या प्रसाद प्रतिसाद दिला, तेव्हा मी त्यांच्या घरी पोहोचलो. त्यांनी एक रुपया घेतला आणि उलट त्यांनी चहा पाणी पाजला आणि मला म्हणाले, सर हे पुस्तक तुम्ही घेऊन जाताय आणि गरजूवंत विद्यार्थ्यांपर्यंत जर तुम्ही पोहोचत असेल यापेक्षा आम्हाला भाग्य काय लागलं. म्हणून लक्षात ठेवा, त्यांनी एका लहान मुलांनी युट्यूबवर चांगलं गाणं गायलं काही वर्षापूर्वी, त्याने म्हटलेलं आहे, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं. हे का तुम्हाला माहित असेल नसेल, तुम्ही घरी गेल्यानंतर तुम्ही हे सर्च करा, नक्कीच कळेल. माझा आवाज हा सायलेन्सर आहे आणि मोठा आवाज यासाठी करण्याचा आहे की आपल्या धमन्यांमध्ये पोहोचलं पाहिजे, हृदयाचा कंठ फुटला पाहिजे, माणसातलं मन आणि डोळे हे पूर्ण क्रिएटिव्ह आणि ऍक्टिव्ह झाले पाहिजे. बऱ्याच रिसर्च सांगितलं की चहा पिल्यानंतर मुलं किटकिट करतात. आपल्याला माहित नाही, पण आज आपला चहा म्हणजे एक प्राण आहे, एक अमृत झालेला आहे आता सध्याच्या काळामध्ये. पण त्याने डॉक्टर आणि सायंटिस्ट सांगतात की चहा म्हणजे एक जहर आहे. आणि आताचे लहान मुलं चहा लवकरच पितायत, म्हणून तो चार घंटे लवकर झोपत नाही, किटकिट किटकिट किटकिट, मग त्याला चहा बिस्किट दिलं जातं. म्हणून त्याला तुम्ही दूध ताक जर दिला तो नक्की शांत झोपू शकता आणि त्याच्या धमन्या सुद्धा शांत प्रवाह त्या ठिकाणी प्रवाह करू शकता. हे मी सांगत नाहीये, हे तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघा, सर्च करा आणि मग बघा मित्रांनो. तर या पुस्तकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला भारताची व्यवस्था नव्हे, तुम्हाला त्या ठिकाणी याच्यामध्ये स्पर्धायुग आहे, तुम्हाला मेडिकलसाठी जाण्यासाठी युपीएससी एपीएससी साठी त्या ठिकाणी पुस्तकं आहेत, तुम्हाला याच्या धार्मिक आहे, योगासन आहे, कसा स्वयंपाक करावा याचे पुस्तक आहे, कॅम्प्युटर ज्ञान कसं घ्यावे, असे विविध पुस्तकं आपल्यासाठी दिले जातात. राहिले दुसरी गोष्ट कलेचे विषय, कारण मी कलेचा डॉक्टर आहे, त्या-, त्याविषयी मी खूप काही बोलू शकतो, अजून ते बोललेलं नाहीये. पण एलिमेंटरी इंटरमिडिएटची परीक्षा तुम्ही द्या. तुम्ही म्हणत असेल की मला एलिमेंटरी इंटरमिडिएट मला सर मला साधा मला त्या ठिकाणी गोल काढता येत नाही, हो येस, असं म्हणणाऱ्या मुलाला मी एका तासात ड्रॉइंग शिकू शकतो, गॅरंटी. जर तुम्हाला सांगतो मित्र, ज्या मुलगा लहान असो मोठा असो म्हातारा असो कोणी असो, जो आपल्या हाताने जेवण करत असेल ना, त्याला शंभर टक्का एका तासात मी त्याला चमत्कार देऊ शकतो. आणि हे प्रूफ तुम्हालाच नाही या जगाला होऊन जाईल, याचा इतिहास गॅरंटी देऊ शकतो. कारण की ज्यावेळी मुलाला कळत नाही, चालत नाही, त्या ठिकाणी त्याला आई बोट धरून चालवते रे. आणि तुम्ही स्वतःच्या हाताने खात असेल तर नक्कीच त्याने जर पाच बोटं तुम्ही एकत्र करतात तिथं तुमचा ओव्हल आणि गोल तयार होऊन जातं रे. तर नक्कीच त्या ठिकाणी जर तुम्ही एलिमेंटरी जर पास झाला तर त्याच्यामध्ये तुम्हाला ए ग्रेड कोणताही ग्रेड मिळू द्या चालेल, पण इंटरमिडिएटमध्ये जर तुम्हाला ए मिळाला असेल तर सात मार्क म्हणजे दीड टक्का तुम्हाला त्या ठिकाणी दहावीमध्ये ऍड होत असतो. आणि दीड टक्का शासन त्या ठिकाणी काउंट करत नाही, दोन टक्का म्हणतं, कारण पाच क्रॉस होतो. म्हणून त्या ठिकाणी जर तुम्हाला नाईन्टी पर्सेंट मिळालं असेल तर इंटरमिडिएट तुम्हाला ए ग्रेड असेल. एलिमेंटरीला काही असू द्या, इंटरमिडिएट महत्वाचा आहे. आणि तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये तुम्ही म्हणता सर मला ड्रॉइंगला जायचंच नाही तर मी का करू? यस बेटा, मला सांगायचं तू आर्ट्स टीचर बनशील, डीएड बीएड करशील, इंजिनिअरिंग करशील, सिव्हिल इंजिनिअरिंग करशील, मेडिकल करशील, काही करणार आहे तरी तुला त्या क्षेत्रामध्ये ड्रॉइंग हा आहेच नाही. ड्रॉइंग मध्ये जेवढं तात्काळ आपल्याला या ज्या पुस्तकामध्ये जर लाईनीच्या लाईनी जर असेल तर तुम्हाला वाचायला मात्र कंटाळा येणार आहे. आणि ज्या पुस्तकामध्ये चित्र असेल आपण आवर्जून ते चित्र बघतो आणि नाही वाचायचं तरी वाचतोच. आज त्या ठिकाणी जगामध्ये न्यूजपेपर लोक का वाचतायत? आज आपण विसरलेलो आहे. या सोशल मीडियाच्या माध्यमाने आपण काय फक्त मोबाईलमध्ये बोटं घालतोय आपण. आणि आई बाबा काय म्हणतो, आई ग माझं लेकरू आहे ना लय हुशार आहे हो, काय सांगा तुम्हाला, पोरग असं असं करत. अरे एक दिवस पण तुम्हाला तो तसाच करेल.
तुमच्यावर तुमच्या वयात असताना त्यांनी असं नाही केलं होतं रे. त्यांनी काय केलं त्या ठिकाणी? अभ्यास केला, कष्ट केलं, काम केलं, त्यांनी त्यांचे वाहू जे काही व्हायलं ते व्हायलं. आता आपण त्यांच्यासाठी काय करायचं ते करून दाखवायचं आहे. म्हणून तुम्हाला एलिमेंटरी काही पडू द्या, इंटरमिडिएट जर तुम्हाला सी ग्रेड असेल तर दोन मार्क असतात. जर तुम्हाला त्या ठिकाणी तीन मार्क आणि बी ग्रेड असेल तुम्हाला पाच मार्क आहे आणि ए ग्रेड असेल सात मार्क आहे.
तीन. तीन. पाच आहे आणि एक सात मार्क.
तर लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जाल, जर याचे मार्क जर तुम्हाला ऍड होत असेल, तुम्हाला सांगतो दहावी नंतर आता माझा मुलगा त्या ठिकाणी मला चांगल्या ठिकाणी अजून जायचं होतं, त्याला पैसे वाचवायचे होते, पण मार्क कमी पडले एक्क्याऐंशी टक्के. जर शहाण्णव ऐंशी नव्वद टक्केच्या पुढे जर गेला असता तर माझी फीज वाचली असती. तुम्हाला सांगतो मी, लक्षात घ्या, मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो आहे की ते पावसाळे मी खाल्ले बघितलेलं आहे. खाल्ल्याशिवाय माणसाला कळत नाही राजा ते कसं आहे. म्हणून अनुभव मनुष्य बोलत असतो. पुस्तके हे आपल्याला शिक्षणासाठी, नोकरीसाठी आणि पोटा पाण्यासाठी आपल्याला गरज आहे, काळाची गरज आहे. म्हणून लक्षात ठेवायचे, कलाविना ज्ञान नाही, कलाविना आपल्याला काही नाहीये. या भिंतीमध्ये लिहिलं नसतं आपल्याला समजलं नसतं, आणि ज्या ज्या भिंतीवर चित्र काढले ती भिंत सुद्धा आज आपल्याशी जणू बोलते रे. असं वाटते ती भिंत माझी आहे, मी तिचा कोणीतरी आहे असं आपल्याला कल्पना वाटतं. आता लक्षात ठेवा, तुम्हाला त्या ठिकाणी सर लोक वर्षानुवर्षे पुस्तकं त्या ठिकाणी तुमच्या डोक्यात तुम्हाला नेहमी टाकत असतात, आईवडील पण टाकतात, पण तरी तुमच्या लक्षात राहत नाही. पण आजच्या दहा वीस वर्षापूर्वी कहो ना प्यार है माहित असेल तुम्हाला, हा पिक्चर क्रिश माहित असेल, पण त्याच्यातलं तेरे ना माहित असेल की नाही, ते नाव म्हटलं तुमचा तो पिक्चर डोळ्यासमोर आला की नाही, आला की नाही? यस आला. तुम्ही म्हणणार नाही, पण मला नक्की तुमचे चेहरे सांगताय, कारण की मी चेहऱ्यानं भविष्य सांगू शकतो, गॅरंटी देतो आणि हस्ताक्षरानं तुमचं पुढचं भविष्य दाखवू शकतो मी. मग लक्षात घ्या मित्रांनो, हे फक्त कलेपासून आहे. आणि आपण एखादा जर पिक्चर बघितला, पिक्चर पाहताना आपण असा बघतो की तिथे चोरासारखं गप्प बसतो. साईडला जर समोर एखादा साप जर आला ते टेबला उभा राहिला, फुसफुस केला, तुम्ही काय करणार त्या ठिकाणी साईडला हो? हा, जर तुम्हाला चावला इथं तर तुम्ही काय करता? पायाला मच्छर चावला साईडला, आणि साईडचा मनुष्य जर फोन बोलत असेल तो आपल्याकडे बघतो, सॉरी बोलतो. पण मात्र शाळेमध्ये मात्र आपल्याला ओरडावं लागतं, ए पोरांनो गप्प बसा, my dear children please keep quiet, please don't talk your है ना. आम्ही बरेच प्रयत्न करतो, विविध संकल्पना मांडत असतो, पण मात्र शांत बसत नाही. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, देता देता घेणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणून त्याचा हात ओढू नका घ्या रे, त्याची त्यांनी संकल्पना, त्याचे विचार घ्या. मी तुमचा खूप वेळ घेत आहे, कारण मी पुन्हा लवकर येणार याची गॅरंटी नाही, कारण अजून बऱ्याच ठिकाणी जायचं आहे आणि आपण माझ्या खूप बुक असतात आणि वेळ लागतो, म्हणून कधी कधी येऊ शकलो नाही. म्हणून मी आजच म्हटलं काढून टाकूया, कारण देता देता देऊन टाकायचं. तर लक्षात घ्या, त्या ठिकाणी आजपासून तुम्ही प्रयत्न करा. जर रोजचं तुम्ही एखादं स्केच जर काढलं, वाकडं तिकडे काढा, चिटिंग करा. चिटिंग केल्याशिवाय तुम्ही त्या ठिकाणी ड्रॉइंग मध्ये परफेक्ट होणार नाही, डान्स मध्ये परफेक्ट होणार नाही. कलाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला चिटिंग करावं लागेल. आणि लक्षात घ्या, तुम्ही जर डॉक्टर इंजिनियर झाले आणि जर तुम्हाला कला नाही आले तर डिप्रेशन होणार आहे. काही तुम्हाला या समाजाचं दुःख सहन होणार नाही, पेलवणार नाही. तर त्यावेळेला तुम्ही डिप्रेशन मध्ये गेल्यानंतर तो डॉक्टर सांगतो, गाणं आता है आपको, गावो, मग योगा करा वाकडं तिकडं, है की नाही? अरे तुम्ही ते नेहमी चालू ठेवा, डान्स करा, तो पण योगाच आहे. बडबड करणं योगा आहे. एकमेकाशी बोला, हसायचं बिंदास हसा, रडायचं बिंदास रडा. कारण नाही रडल्या त्या ठिकाणी डोकं जड होतं. जर बोलले नाही तर छाती त्या ठिकाणी बीपी झाल्याशिवाय राहत नाही, धकधक केल्याशिवाय नाही. आणि आई म्हणतो माझा पोरग लय घाबरतो झोपेत. पण आज आपण त्या ठिकाणी दुरावलेलो आहे, कारण की बोलत नाही, कारण की आपण सोशल मीडियाला त्या ठिकाणी एवढं जवळ करून घेतलंय की जिवंत माणसाला दूर सारवलं आणि त्या सोशल मीडिया जवळ घेतलेला आहे. मी पुन्हा तुमचा वेळ जास्त घेत नाहीये, त्यामुळे इथं आयोजकांनी आपल्या सर्व मुख्यतः शिक्षकांच्या ठिकाणी मी सर्वांचे ऋणी आहे, कारण यांची सर्वांची चिकाटी फक्त तुमच्यासाठी बस. त्यामुळे पुन्हा सर्वांचे शिक्षकांचे आणि केंद्रप्रमुखांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आपण खूप शांतपणाने गप्प बसलात, ऐकलात. काही मुलांचं नजरेमध्ये त्या ठिकाणी हसू होतं, मनामध्ये बोलणं येत होतं, पण बोलू शकत नव्हतं, कारण की सर्वच बाजूला कॅमेरे उभे होते. धन्यवाद.